नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया गुड न्यूज. या राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटीमध्ये सुधारणा करण्याबाबत शासन शुद्धीपत्रक निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील विधी व न्याय विभाग मार्फत निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णय शुद्धीपत्रकानुसार नमूद गट अ ते ड संवर्गातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. सदरच्या शासन शुद्धीपत्रकानुसार नमूद करण्यात आलेले आहे की माननीय उच्च न्यायालय मुंबई, नागपूर व औरंगाबाद खंडपीठमधील गट अ ते गट ड संवर्गातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्याबाबतच्या दिनांक 11 जानेवारी 2023 रोजीच्या निर्णयानुसार दिनांक 1 जानेवारी 2016 रोजीच्या वेतन निश्चितीमध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. यामध्ये दिनांक 1 जानेवारी 2004 रोजी अथवा त्यानंतर विधी व न्याय विभागात नियुक्त झालेले अधिकारी कर्मचाऱ्यांचे यांचे दिनांक 1 जानेवारी 2016 रोजी 49,100 सेल 1 लेवल S18 इतके निश्चित करण्यात आलेले असेल. अशा अधिकारी कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीमध्ये कोणतीही अतिरिक्त वेतनवाढ मंजूर केली जाणार नाही, तर उक्त वेतन मॅट्रिक्सच्या किमान वेतनावर वेतन निश्चित करण्यात येईल असे नमूद करण्यात येईल. तसेच दिनांक 1 जानेवारी 2001 ते दिनांक 31 डिसेंबर 2003 दरम्यान नियुक्त झालेले कर्मचाऱ्यांचे वेतन दिनांक 1 जानेवारी 2016 रोजी रुपये 49,100 सेल 1 लेवल 18 इतके निश्चित करण्यात आले असेल तर त्यांना सुधारित वेतन श्रेणीमध्ये एक अतिरिक्त वेतनवाढ मंजूर केली जाईल. परिणामी त्यांचे वेतन रुपये 50,600 सेल 2 स्तर S18 इतके निश्चित करण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर दिनांक 31 डिसेंबर 1997 पूर्वी नियुक्त झालेले कर्मचारी त्यांचे वेतन दिनांक 1 जानेवारी 2016 रोजी रुपये 49,100 इतके निश्चित करण्यात आले असेल तर त्यांना सुधारित वेतन श्रेणीत 3 अतिरिक्त वेतनवाढ मंजूर केली जाईल. परिणामी त्यांचे वेतन 53,700 रुपये इतके निश्चित करण्यात येईल. धन्यवाद.